Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अतिशय महत्त्वाच्या 20 किचन टिप्स आपण पाहणार आहोत. टीप क्रमांक 1, कपड्यावरील शाईचे डाग घालवण्यासाठी डाग लागलेल्या ठिकाणी टूथपेस्ट लावावी, ती पूर्ण सुकू द्यावी, त्यानंतर ते कापड धुवावे. टीप क्रमांक 2, इडली, डोसा आणि आप्पे करताना तांदूळ आणि उडीद डाळीसोबत अर्धी वाटी सोयाबीन भिजवा, यामुळे पोषण मूल्य वाढते. टीप क्रमांक 3, नारळ जास्त दिवस टिकवायचा असेल तर नारळाच्या शेंडीचा भाग वर राहील असा नारळ ठेवा, म्हणजे नारळ खराब होत नाही. टीप क्रमांक 4, भजी खमंग आणि कुरकुरीत हवे असतील तर पिठात गरम पाणी घाला, भजी कुरकुरीत होतील. टीप क्रमांक 5, तांदळाची खीर दाट व चविष्ट होण्यासाठी खिरीत थोडासा मैदा घाला, खीर छान दाट होते आणि चवही वाढते. टीप क्रमांक 6, जर तुम्हाला जुलाब लागले असतील तर ताकामध्ये कढीपत्त्याची पावडर टाकून दिवसातून 2 वेळा प्या, त्यामुळे तुम्हाला आराम भेटेल. टीप क्रमांक 7, पालक पनीर करताना पालकांच्या पानांना 1 चमचा साखरेच्या पाण्यात 10 ते 20 मिनिटे ठेवल्यास पालक पनीर टेस्टी बनतं. टीप क्रमांक 8, उकडलेल्या बटाट्याची साले फेकू नका. या सालींवर मीठ घालून याने चांदीची भांडी साफ करा, भांडी स्वच्छ होतील आणि नव्यासारखी चमकतील. टीप क्रमांक 9, आठवड्यातून काही वेळा 1 चमचा किसलेले आले खाल्ल्याने शरीरातील जळजळ कमी होते आणि यकृतातील चरबी काढून टाकता येते, ज्यामुळे या महत्त्वाच्या डिटॉक्स अवयवाचे कार्य सुधारते. टीप क्रमांक 10, जर मान काळी पडली असेल आणि कुरूप दिसत असेल तर अर्ध्या लिंबावर शॅम्पू, कॉफी आणि हळद पावडर लावा आणि काही वेळ मानेवर घासून घ्या. यामुळे घाण साफ होईल आणि नंतर मान मऊ आणि कोमल राहण्यासाठी कोरफडीचे जेल लावा. टीप क्रमांक 11, रोज रात्री झोपण्यापूर्वी नाकात 2 थेंब मोहरीचे तेल टाकल्यास पोट कधीच बाहेर येत नाही आणि शरीराचे संतुलन टिकून राहतं.
टीप क्रमांक 12. रात्री मोजे घालूनच झोपावे असे म्हणणे ऐकले असेल, पण रात्री मोजे घालून झोपल्याने आपल्या शरीरात रक्ताची कमतरता निर्माण होते आणि दृष्टी कमकुवत होते. रात्री झोपताना नेहमी पाय उघडे ठेवून झोपावे. पायात उष्णता निर्माण करणारे कोणतीही गोष्ट परिधान करू नये. टीप क्रमांक 13. कोल्ड्रिंक्स पिल्यानंतर लगेच किंवा आधी चिंगम कधीही खाऊ नये, कारण ते विषासारखे असते. टीप क्रमांक 14. तुरटीच्या पाण्याने गुळण्या केल्यास हिरड्यांमधून येणारे रक्त थांबते, तोंडाची दुर्गंधी आणि जखमा कमी होतात. हा एक जुना, स्वस्त आणि प्रभावी उपाय आहे. टीप क्रमांक 15. लसूण सोलल्यावर हाताला लसणाचा वास येतो. हा लसणाचा वास दूर करण्यासाठी हातावर थोडेसे मीठ घेऊन ते चोळावे. हाताचा लसणाचा वास निघून जातो. टीप क्रमांक 16. मुलांना जर माती खायची सवय असेल तर पिकलेली केळी मधामध्ये मिक्स करून खायला दिल्यास ही सवय कमी होते. टीप क्रमांक 17. कच्च्या बटाट्याचा रस काढून 10 मिनिटं चेहऱ्यावर लावा आणि मग चेहरा धुवा. त्वचेवरील काळे डाग आणि पिंपल्स कमी करतात, त्याचबरोबर टॅनिंग सुद्धा कमी होतं. टीप क्रमांक 18. चेहरा तेलकट होत असल्यास लिंबाचा रस आणि गुलाब पाणी मिसळून फ्रीजमध्ये ठेवा. याचा स्प्रे चेहऱ्यावर मारा. यामुळे त्वचा ताजीतवानी राहते. टीप क्रमांक 19. कुकरमध्ये डाळ शिजवताना उतू जाऊ नये म्हणून डाळ शिजवताना त्यात एक रिकामी वाटी ठेवा. टीप क्रमांक 20. स्वयंपाक करताना करपलेली भांडी साफ करण्यासाठी त्यामध्ये अर्धा चमचा रांगोळी व कोणतेही डिटर्जंट पावडर टाकून घासा. भांडी लगेच स्वच्छ होतात. कमेंट करून कळवा तुम्हाला कोणती टीप जास्त आवडली.